माझी बाग आणि बागेची सुबक मांडणी. बघा आता जे कलांचूची झाडं नवीन आणले होते त्याला ब छान पूर्ण फुलं उमलायला लागले आणि छोट्या छोट्या कुंडीत छान दिसत आहे. नवीन जे जास्तीचे रोपं येते ते वेगळी लावली असते होते. ह्या छोट्या कुंड्या असल्यामुळे ह्या बघा मी सर्वात अशा पहिले ठेवलेल्या आहे. अशी मांडणी केली ना तर आपल्या सर्व झाडांना ऊन हवा हे सगळ्या गोष्टी लागेल आणि ते झाडांना सर्वच आवश्यक असते. म्हणून मी या पद्धतीने ह्या कुंड्या ठेवलेल्या आहे. त्याच्यानंतर मी मागे ठेवल्या आहे सर्व अडेनियमच्या कुंड्या, कारण अडेनियमच्या कुंड्या कशा या झाडाला पाणी कमी लागते. एका ठिकाणी ठेवलं ना तर आपलं लक्ष राहील, कोणत्या म्हणजे पाणी देताना प्रॉब्लेम होणार नाही. आणि हे त्याच्यापेक्षा उंचीला जास्त असल्यामुळे मी त्याच्या मागे ठेवलेलं आहे. आणि बघता बघता आहे ना सर्व करता करता आपल्याला बऱ्याच गोष्टीसुद्धा समजते. एका झाडावर इथे कीड होती आणि ते दिसल्याबरोबर मी इथे तेवढा भाग असा काढून टाकलेला आहे. आणि याच्यावर तुम्ही हळद पावडर किंवा असं काही लावू शकता की ज्याच्यामुळे झाड खराब होणार नाही. तसं तर मी लावत नाही, कारण हे झाड आहे ना माझ्याकडे खूप हार्ड असं आहे, म्हणजे जास्त करून आजपर्यंत हे खराब नाही झालं असे रोपं झाल्यावर. आणि सगळं सर्वात मोठ्या कुंड्या आहे ना त्या अशा मागे ठेवलेल्या आहे मी. म्हणजे अशी सुबक मांडणी आपण जर बागेची केली तर आपले बाग खूप छान दिसायलासुद्धा लागते आणि झाडांना ऊन हवासुद्धा लागेल. आणि इथं बघा पूर्ण असे शेवंतीचे झाडं आता उमलत आहे. शेवंतीचे खूप काही झाडं असे आहे असे मी म्हणणार नाही, जेवढे आहे तेवढे तुम्हाला दाखवते, पण बऱ्यापैकी या वर्षी आलेले आहे आणि पुढच्या वर्षी आता बरेच झाडं वाढवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. आता पाऊस आला अचानक आणि पावसाचं पाणी कधीच वाया जाऊ देत नाही, कारण काय असते काय माहीत, पावसाच्या पाण्यानं खूप जास्त ग्रोथ झाडांची होते. बघा आता एक खत म्हणूनच असते ते, अमृतच म्हटलं तर चालेल झाडांसाठी. इथे बघा आता इथे कॅरी आहे, कॅरीमध्ये या पाईपमध्ये लावलेले झेंडूची झाडंसुद्धा खूप जास्त फुललेले आहे ते. आणि समजलं आता की अशा पद्धतीने सुद्धा आपण लावू शकतो, नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात. आणि इथे कॅरीमध्ये बघा असं इथं गुलाब आहे, गावरानी गावरानी गुलाबाची पण फुलांची संख्या आता खूप मोठे मोठे फुलं येत आहे. पूर्ण उमलल्यावर खूप छान दिसेल. आणि यावर्षी जरा जास्तच बटाटा लावून बघितला, कारण बटाट्याला कोंब खूप आलेले होते, तेच लावले. समोर कांदा लसूण असं या पद्धतीने लावलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथे जे आहे सर्व मोठ्या मोठ्या बकेटची साईज जे आहे ना ते मी मागच्या साईडला ठेवलेली आहे बघा तुम्ही, आणि छोटे छोटे कुंड्या समोर ठेवलेले आहे. हे दोन शेवंतीचे झाडं यावर्षी आणलेले आहे, भरपूर असे कड्या होत्या, पूर्ण कड्या आता फुलत आहे छान पद्धतीने लावल्यामुळे. आणि त्याच्यासमोर बघा तुम्ही आता सर्व छोट्या कुंड्या ठेवलेल्या आहे मी, ह्या पूर्ण आपल्या छोट्या कुंड्या समोर आहे आणि मोठ्या मोठ्या कुंड्या मागे आहे. म्हणजे मागच्या झाडाला का प्रॉब्लेम नाही आणि पुढच्या झाडाला सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही, याच्यासाठी हे पद्धत आपण वापरू शकतो. आणि बघा आता हेच पावसाचं पाणी मी सर्व झाडांना देते, याची खूप छान असे फायदे आपल्याला होतात. आणि पाऊस आल्यावर मी वाया जाऊ देत नाही, ते पाणी असं भरून ठेवते, फक्त झाकण ठेवायचं, पाणी उघडं ठेवू नका. आणि इथे बघा एकाच झाडाला असे पाच सहा कड्या आलेल्या आहे. आणि हे नवीन रोपं लावलेले आहे मी यावर्षी. हे काय माहीत किती दिवस चालेल, मला याची एवढं तर मी दरवर्षी लावत नसते, एक एक दोन लावते. आणि इथं बघा मी नवीन आता कुंद्याचंसुद्धा लावलं आणि सर्व झाडांना हेच पावसाचं पाणी जमा करून ठेवलेलं होतं. आणि हे तीन चार दिवस मला आरामात पुरलं, कारण भरपूर तिथं पाणी साचलेलं होतं, मी भरून ठेवलं. आणि इथेही इथं सगळं आहे ना शेड लविंग प्लांट आहे.
आणि हे इथं पण खूप खुश असे आहेत आणि छान पण दिसते दिसायला दाराच्या बाजूनेच. आणि ते असं कुंड्या मी ठेवलेल्या आहे. आणि हे माझी आवडीची भाजी शेपू भाजी आहे. आणि इथं आता बीसुद्धा येत आहे आणि कोथिंबीर पण आता छान अशी निघायला लागली. मला कोथिंबीर ही खूप आवडते भाजीमध्ये. आणि इथे बघा खराब झालेले पानं वगैरे हे सोबत हे कामसुद्धा चालू असते. व्हिडिओ काढता काढता हे हातसुद्धा रिकामा असते, कारण असं वाटते की हा पालक खूप जुना आहे. बघा मी ते दाखवत होते, याच्या मुळे किती मोठ्या मोठ्या झालेल्या आहे. खूप दिवसाचं रोप आहे ते. आणि एकच आता फुलपो कोबी माझी राहिलेली आहे, कारण बाकीचे दोन तर मी आज तोडणार आहे. इथे नवीन लावलेली शेपू भाजी आहे, एक पालकाचं बी आपोआप आलं आणि एक लाल भाजीसुद्धा आली. आणि बघा आता ही कोबी, कारण ही मोकळी मोकळीसुद्धा होत आहे. आणि दोन झाडं तीनच होते माझ्याकडे, कारण मला जास्त रोपेच मिळाली नव्हती, नाहीतर मला लावायची होती यावर्षी. आणि हे पण सुकलेले फुलं मी झाडावर राहू देत नाही, बरेचदा कीडसुद्धा त्याच्यावर पडायला लागते मग. आणि बघा आता हे दोन भाज्या काढून घेतल्या आणि याचे पानंसुद्धा मी भाजीमध्ये वापरेल, जे छोटे छोटे आहे, कारण चव खूपच छान लागत होती या गावरानी भाजी केल्यानंतर. आणि असं वाटत होतं अजून जास्त लावली असती तर खूप छान झालं असतं, पण बी मिळालं नाही मला तेव्हा, रोपे मिळाले नाही. मी गेली तर दोन तीन मिळाले होते, तेवढे मी वाचवले. आणि इथे बघा गुलाबाला ते मी दाखवलं होतं आणि एकच कोबी राहिली आता. आणि इथे पालक आहे. घरच्या भाज्या असल्या तर काय होते, आपल्याला जेव्हा लागलं तेव्हा आपण नेऊ शकतो वेळेवर, भरपूर तोडायचं गरज पडत नाही आणि गरजेप्रमाणे आपण नेऊ शकतो. चव तर विचारूच नका, खूप छान लागते. आणि गुलाबाचे दोन फुलं मी खूप येणे तोडले, कारण आपल्याला फुल तोडायचा बागेमधला विचारच होत नाही कधीतरी एखाद्या वेळेस, पण फुल लावायलासुद्धा आवडत असते म्हणून तोडले आज दोन. आणि इथे तेच मी झाडांना आधार वगैरे देत होती. बघितलं तर ही कुंडीमध्ये काहीच जागा नव्हती, तरी पण म्हटलं एवढे झाडं कसे काय आले आहे, तेच मला कमाल वाटत होती. ऑर्गॅनिक पद्धतीने खरंच फायदा होतो, फक्त वेळ म्हटलं भरपूर द्यावा लागते ते तयार व्हायला, खूप दिवसापासून मेहनत करावं लागते. इथे बघा खूप दिवसांनी या जास्वंदाला फूल आलेलं आहे. आणि ही मेथी जेव्हा लागली तेव्हा हिरवीगार तोडते, कारण हे जेवणासोबत अशीच खायला आवडते मला. आज पातसुद्धा तोडली आणि आज फुलं उमललेले आपल्या एवढ्याशा तुरीच्या झाडाला. आणि या झाडाला कटिंगपासून तयार झालेलं झाड आहे, पण फुलं मध्ये मध्ये सुरूच आहे. आणि बघा असं मोहरी वगैरे लावणं हे जे आहे ना आपल्या बागेसाठी खूप उपयुक्त असते, कारण याच्यावर बघा पक्षी आहे केव्हाचं खेळत आहे, यालाच अशा प्रकारे ते परागीकरण बागमध्ये करत असतात. सोबत बघा चिऊताईसुद्धा इथं आलेल्या असतात, कारण दाणे भरपूर ठेवलेले आहे मी आजूबाजूने. आणि हा पक्षी बराच वेळ असे गमती जमती बघायला मला सुद्धा छान वाटते. म्हटलं तुम्हाला पण दाखवूया किती उपयोगाला असते असे फुलांचे झाड आपल्या बागेमध्ये, हे पण तुम्हाला माहीत होईल, याच्यासाठी थोडीशी माहिती. आणि परत पावसाचं पाणी मी आत देत आहे. बघा किती काय असते या पाण्यामध्ये. बघा निघ लावलेली रोपे तर निघाली, पण न टाकलेली रोपेसुद्धा निघाली. झेंडूचे सुकलेले फुलं वगैरे असेच टाकत राहते ते ते सर्व रोपे आजूबाजूने बघा हे बटाट्याचे याच्यातसुद्धा निघाले. आणि हेच पाणी मध्ये मध्ये मी देऊन राहिलं. मला वाटलं अजून जास्त भरून ठेवलं असतं तर चांगलं झालं असतं. छोटासा व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.